नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे लाईव्ह हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. राज्यातील काही भागात सध्या पावसाच्या जोरदार सरी पडत आहे, पण बहुतांश भागात पावसाची विश्रांती दिसत आहे. तरी ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. हवामान विभागाने पुढील 2 दिवसांमध्ये राज्याच्या अनेक भागात पाऊस सुरू होईल असाही अंदाज दिला आहे. सध्या गुजरातमधील सौराष्ट्र आणि कच्छ भागात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. तर मान्सूनचा आज असलेला कमी दाबाचा पट्टा सौराष्ट्र आणि कच्छपासून जयपूर, शिरपूर, सिधी, अंबिकापुरी, आग्नेय बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तरलेला आहे. तसेच दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ किनारपट्टीपर्यंत किनाऱ्याला समांतर कमी दाबाचा पट्टा आहे. राज्यात अनेक भागात सध्या पावसाची उघडीप दिसत आहे, पण 2 दिवसात राज्यात पावसाला पुन्हा सुरुवात होण्याचे चिन्हे आहेत. हवामान विभागाने उद्या राज्यात काही भागात पाऊस वाढेल असा अंदाज दिला. विदर्भातील सर्व जिल्हे तसेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे, नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. शनिवारी विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला हवामान विभागाने दिला. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही काही ठिकाणी पावसाचा जोर वाढेल असा अंदाज हवामान विभागाने दिला. रविवारी आणि सोमवारीही राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. रविवारी विदर्भ, मराठवाड्यातील काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील, पावसाचा अंदाज आहे असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. सोमवारी राज्यभर ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील दिला आहे. नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.